नमस्कार, TarunBharat News Bulletinमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहूया स्थानिक घडामोडी. नुकत्याच पडलेल्या पावसामुळे झालेल्या अतिनुकसानीची पाहणी करण्यासाठी महसूल मंत्री आर. अशोक हे बेळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी जिल्हा पंचायतमध्ये अधिकाऱ्यांची बैठक घेऊन नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तसेच घर पडलेल्या कुटुंबियांना 2 महिन्यांच्या आतच नुकसान भरपाई द्यावी असा आदेश दिला आहे. सरकारने प्रत्येक जिल्ह्याकडे राखीव निधी ठेवला असून त्या निधीचा वापर तातडीने करून प्रत्येकाला नुकसान भरपाई मिळावी यासाठी सर्वे करून त्यांना नुकसान भरपाई द्या, असेही त्यांनी यावेळी सांगितले. जिल्हा पंचायतमध्ये झालेल्या बैठकीला महसूल मंत्री आर. अशोक यांच्यासह पालकमंत्री रमेश जारकीहोळी, जिल्हा पंचायत अध्यक्षा आशा ऐहोळे, विधानसभेचे उपसभापती आनंदा मामनी, जिल्हाधिकारी MG Hiremath हे उपस्थित होते. महात्मा फुले भाजी मार्केटमधील 4 गाळे भाडेतत्वावर देण्यासाठी लिलाव आयोजित करण्यात आला होता, पण या गाळ्यांकरिता केवळ 6 नागरिकांनी सहभाग घेतला. 1 लाख रुपये अनामत रक्कम आणि प्रति महिना 5,000 रुपये भाडे महानगरपालिकेने निश्चित केले होते, पण यापैकी फक्त 2च गाळ्यांना बोली लावण्यात आली. भाडेकरूचा अल्प प्रतिसाद मिळाल्याने प्रत्येक गाळ्याला 5,300 रुपये बोली लागली. उर्वरित 2 गाळ्यांना बोलीच लागली नाही. यामुळे महानगरपालिकेचे गाळे भाडेतत्वावर देण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या लिलाव प्रक्रियेला अल्प प्रतिसाद लाभत आहे. यामुळे महसूल वाढवण्याचा प्रस्ताव अपयशी ठरत असल्याचे निदर्शनास आले आहे. फेरीवाल्यांसाठी राबवण्यात येत असलेल्या आत्मनिर्भर योजनेअंतर्गत 10,000 रुपये कर्ज देण्यासाठी बँकांकडून विविध अटी घालण्यात आल्याची तक्रार महानगरपालिकेकडे करण्यात आली आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या वतीने बँकर्सना मार्गदर्शन करण्यात आले. महानगरपालिकेने मंजूर केलेल्या 720 पैकी फक्त 283 अर्जदारांना बँकांनी कर्ज मंजूर केले असल्याने आत्मनिर्भर योजनेची अंमलबजावणी कशी होणार असा मुद्दा उपस्थित करण्यात येत आहे. लॉकडाऊनमुळे अनेक व्यावसायिक अडचणीत आले असून फेरीवाल्यांना आत्मनिर्भर बनविण्यासाठी केंद्र शासनाच्या वतीने फेरीवाल्यांसाठी 10,000 रुपये कर्ज वितरण करण्याची योजना राबवण्यात येत आहे. आत्मनिर्भर योजनेअंतर्गत राष्ट्रीयीकृत बँकांमधून 10,000 रुपये कर्ज घेऊन व्यवसाय सुरू करण्याची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या वतीने योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. अनगोळ मराठी शाळा क्रमांक 34 समोर असलेली पाण्याची पाईप कित्येक दिवसांपूर्वी फुटली असून त्यातून दररोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे. या पाईपलाईनला चिदंबरनगर, मृत्युंजयनगर, अनगोळ, मजगाव, उद्यमबाग पाण्याची पाईप जोडली गेली आहे. त्यामुळे या परिसरात पाण्याची टंचाई भेडसावत आहे. मात्र दुरुस्तीकडे करण्यात आलेल्या अक्षम्य दुर्लक्षामुळे येथील जनता आंदोलनाच्या तयारीत आहे. नियमबाह्य वाहनधारकांवर कारवाईचे सत्र शहर रहदारी पोलिसांनी सुरू ठेवले आहे. बेळगाव शहरातील अर्गन तलावानजीक असलेल्या महात्मा गांधीजींच्या पुतळ्याजवळ रहदारी पोलीस नियमबाह्य वाहनधारकांची अडवणूक करून दंडात्मक कारवाई करत आहेत. त्यामुळे नियमांचे उल्लंघन करून वाहने चालविणाऱ्या वाहनधारकांना शिस्त लागली आहे. या मार्गावर वाहनांची संख्या वाढली असून काही युवक विना हेल्मेट सुसाट गाड्या चालवणे, स्टंटबाजी करणे, मोठा आवाज करणे असे नियमबाह्य प्रकार करताना दिसत आहेत. अशा वाहनधारकांना आता चाप बसला आहे.
कारला पाठीमागून भरधाव येणाऱ्या कारने ठोकर दिल्याने एका कारमधील बालक ठार झाल्याची घटना नेगिनाळ तालुका बैलहोंगलजवळ रविवारी घडली. या अपघातात आर्यन अनिल नेगनाळकर वय 7 राहणार नंदगड हा जागीच ठार झाला. सोमवारी नंदगड येथे त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या पश्चात आई, वडील, बहीण असा परिवार आहे. बालकाच्या अपघाती निधनाने सोमवारी दुपारपर्यंत नंदगड बाजार बंद ठेवण्यात आला होता. त्याच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त होत होती. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त विक्रम आनंदाचे यांनी आपल्या घरी घटस्थापना केली आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा देवीची आकर्षक आरास करून देवीला दागिन्यांनी फुलांनी सजवले आहे. त्यामुळे देवीचे देखणे रूप पाहण्यासाठी भक्तगण गर्दी करत आहेत. गेल्या 2 दिवसांपासून उसंत घेतलेल्या परतीच्या पावसाने पुन्हा एकदा आपली हजेरी लावली. दुपारी 2 वाजता ढगाळ वातावरण निर्माण झाले होते, तर सायंकाळी 4:15 सुमारास पावसाने दमदार हजेरी लावली. यामुळे बाजारपेठेत खरेदीसाठी आलेल्या नागरिकांची धावपळ उडाली. बेळगाव शहरात फ्लेक्सचे जाहिरात फलक लावण्यास राज्य शासनाने बंदी घातली असून महानगरपालिकेने फलक लावण्यास परवानगी देण्याचे बंद केले आहे. पण शहरातील विविध चौक आणि रस्त्यांवर काहींनी अनधिकृतरित्या जाहिरात फलक लावले आहेत. यामुळे अनधिकृत फलक हटवण्याची कारवाई महानगरपालिकेच्या वतीने राबवण्यात येत आहे. सोमवारी काँग्रेस रोड व खानापूर रोड शेजारी अनधिकृत जाहिरात फलक हटवण्याची कारवाई करण्यात आली. महानगरपालिका आयुक्तांच्या आदेशानुसार शहरातील विविध रस्त्यांशेजारील आणि चौकातील फलक हटवण्याची कारवाई करण्यात आली. महसूल निरीक्षक मल्लिकार्जुन गुंडप्पण्णावर CIB Patil यांनी काँग्रेस रोडसह टिळकवाडी परिसरातील फलक हटवण्याची कारवाई केली. कर्नाटक राज्यात पूरपरिस्थिती भयानक होत असल्याने सर्व मंत्री पूरपरिस्थितीची पाहणी करण्यासाठी राज्यात प्रवास करीत आहेत. मी यादगिरी, गुलबर्गा व बेळगाव जिल्ह्याचा प्रवास करीत आहे. पुराचा सामना करण्याबरोबरच नुकसानधारकांना मदत करणार असल्याची स्पष्टोक्ती महसूल मंत्री आर. अशोक यांनी केली. गेल्या 8 दिवसांपूर्वी हुक्केरी तालुक्यात झालेल्या पावसामुळे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले, तर एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता. मृताच्या कुटुंबियांची घरी भेट घेऊन ते बोलत होते. गेल्या 2 वर्षापासून प्रलंबित निवड प्रक्रियेला पूर्णविराम देत सोमवारी चिकोडी नगर परिषदेच्या नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष निवडणुकीचा मुहूर्त मिळाला. या नगर परिषदेवर भाजपने आपला झेंडा रोवताना नगराध्यक्षपदी प्रवीण कांबळे तर उपनगराध्यक्षपदी संजय कवटगीमठ यांची निवड करण्यात आली. यावेळी खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार महंतेश कवटगीमठ, राज्य सौहार्द सहकारीचे उपाध्यक्ष जगदीश कवटगीमठ यांची प्रमुख उपस्थिती होती. निवडणूक अधिकारी म्हणून तहसीलदार सुभाष संपगावी यांनी काम पाहिले.
संकेश्वर जेवरगी या राज्य महामार्गाला 2 वर्षापूर्वी राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा मिळाल्यानंतर लोकोपयोगी खात्याद्वारे हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे हस्तांतरित करण्यात आला. चिकोडी भागातील काही नेते मंडळींनी सदर महामार्गाच्या विकासाचे स्वप्न बाळगून केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्र्यांना बोलावून मोठा कार्यक्रमही केला, पण त्यानंतर याविषयी कोणतीच विकासाची सुरुवात करण्यात आली नाही. सध्या हा रस्ता म्हणजे राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा मिळाला पण रस्ता खड्ड्यात हरवला असे म्हणण्याची वेळ आली आहे. संबंधित खात्याद्वारे साफ दुर्लक्ष झाल्याने या मार्गावरून प्रवास म्हणजे जीवास धोका असे चित्र निर्माण झाले आहे. नवरात्रोत्सव, विजयादशमी, दसरा हे सण म्हणजे धार्मिकतेबरोबरच खरेदीचा उत्साह वाढवणारे माध्यम. यामुळेच या सणांना बाजारपेठेत ग्राहकांचा खरेदीसाठी महापूरच येतो. यातून व्यावसायिकांना व्यवसायवृद्धीची संधीच उपलब्ध होते. हे लक्षात घेऊन व्यावसायिकांनी पूर्ण तयारी केली आहे. पण कोरोनाचा संसर्ग, वाढती महागाई, परतीच्या पावसाचा फटका या सर्व कारणांनी सर्वांचाच हिरमोड झाला असून दसऱ्याच्या खरेदीकडे ग्राहकांनी पाठ फिरवल्याचे विदारक चित्र निपाणी बाजारपेठेत दिसत आहे. सदलग्याला आज दुपारी 4 ते 5:30 या तब्बल 1.5 तासाच्या कालावधीत कडाक्याच्या वीज वाऱ्यासह पावसाने झोडपून काढले. दुपारी 3:45 पर्यंत स्वच्छ सूर्यप्रकाश व कडक ऊन होते. मात्र यानंतर पावसाच्या काळ्याकुट्ट ढगांनी आकाश व्यापून गेले आणि जोरदार पावसाला सुरुवात झाली. तब्बल 1.5 तास विजांच्या गडगडाटासह पडणाऱ्या पावसामुळे सर्व परिसर शांत झाला होता. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद. शुभरात्री.
सबस्क्राईब करा TarunBharat News चॅनलला आणि ताज्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.